Nashik मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे हे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorha गुरुवारी Nashik ला आल्या होत्या. पण महिला मेळाव्याला गर्दी न जमल्याने हा प्रचाराचा मेळावा रद्द करावा लागला. खासदार गोडसे यांच्या प्रचारासाठीची Neelam Gorha यांची सभा रद्द करण्याची नामुष्की अखेर शिवसेना शिंदे गटावर Nashik मध्ये आली. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करीत सभा, प्रचार फेऱ्या आणि मेळावे घेण्यावर भर दिला आहे. त्यामुळे शहरात अनेक नेत्यांचे दौरे होत आहेत. या कार्यक्रमांना गर्दी जमा करणे ही उमेदवारांना डोकेदुखी ठरू लागल्याचे चित्र आहे. अशीच एक नामुष्की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार गोडसे यांच्यावर आली. खासदार गोडसे यांच्या प्रचारासाठी गुरुवारी शहरात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorha यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा होणार होता. या मेळाव्याची तयारी दोन दिवस आधीच शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. यावेळी सात ते आठ हजार महिला उपस्थित राहतील असे नियोजन करण्यात आले होते.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.